jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. निळवंडे कालव्यांना सोडण्यात येणाऱ्या आवर्तनातून तळेगाव ब्रांचला पाणी सोडून लाभ क्षेत्राच्या सर्व गावातील ओढे, बंधारे, साठवण तलाव व गावतळे पूर्ण क्षमतेने भरून द्या, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी पाटबंधारे विभागाचे उपकार्यकारी अभियंता महेश गायकवाड यांना दिल्या आहेत. कोपरगाव मतदारसंघातील निळवंडे कालव्यांच्या लाभक्षेत्रातील रांजणगाव देशमुख व परिसरातील जिरायती गावांमध्ये आमदार आशुतोष काळेंच्या नियोजनबद्ध पाठपुराव्यातून नियमितपणे तळेगाव ब्रांचमधून निळवंडेचे पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे कधी काळी नेहमीच टँकरवर अवलंबून राहावे लागणाऱ्या या जिरायती गावांना भर उन्हाळ्यात देखील पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत नाही. ज्या ज्यावेळी नागरिकांची आवर्तनाची मागणी होईल त्या त्यावेळी आमदार आशुतोष काळे यांच्या सूचनेनुसार तातडीने आवर्तन सोडण्यात येत असल्यामुळे या भागातील शेतकरी आणि नागरिक सुखावले आहेत. मागील काही दिवसांपासून तापमानात झालेला बदल आणि त्यामुळे उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याच्या अडचणी निर्माण होऊ नयेत यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी निळवंडे कालव्याचे आवर्तन सोडण्याच्या सूचना केल्या आहेत. सोडण्यात येणाऱ्या आवर्तनातून तळेगाव ब्रांचला पाणी सोडून सर्व लाभधारक गावामधील साठवण तलाव, गावतळे, साठवण बंधारे काळजीपूर्वक पूर्ण क्षमतेने भरून देण्याच्या सूचना आमदार आशुतोष काळे यांनी केल्या आहेत. उन्हाची तीव्रता हळूहळू वाढण्यास सुरुवात होऊन उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. त्यामुळे उन्हाळ्यात या गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची व जनावरांच्या चाऱ्याची टंचाई जाणवणार नाही. ओढे, गावतळे, पाझर तलाव, साठवण बंधारे पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर पिण्याच्या पाण्याची अडचण तर दूर होऊन भूजल पातळी वाढण्यास मदत होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उन्हाळी चारा पिकांना पाणी देण्यासाठी काही अंशी पाण्याची मदत होणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. जामखेड तालुक्यातील आरणगाव येथील अरण्येश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आज सकाळी अकरा वाजता वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित महादेव कारंडे, निवासी नायब तहसीलदार कर्जत, शुभम जाधव गटविकास अधिकारी जामखेड, आबासाहेब भोरे कृषी अधिकारी राहता, डॉक्टर विकास शिंदे बालरोग तज्ज्ञ जामखेड, कुमारी संजू कोहकडे प्रसिद्ध रील स्टार हे उपस्थित होते. यांचा सत्कार दत्ता कसबे सर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आपापली कलेचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन रामदास गदादे, पांडुरंग सोले, नवनाथ ससाणे, नारायण घोडके व या शाळेचे मुख्याध्यापक तुळशीराम भोजने यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्य, पंचक्रोशातील सर्व पदाधिकारी, पालक, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुपुरे सर, साधना शिंदे मॅडम यांनी केले, तर आभार आशिष निंबोरे यांनी मानले.
नगर विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री बळीराजा शेतपाणंद रस्ते योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी व कामांचा आढावा घेण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या क्षेत्रस्तरीय समितीची बैठक झाली. या बैठकीत शेत रस्त्यांच्या कामांना गती देण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार काशीनाथ दाते होते, तर उपविभागीय अधिकारी श्रीकुमार चिंचकर हे देखील उपस्थित होते. नगर तालुक्यातील जमीन महसूल वसुलीचे उद्दिष्ट तातडीने पूर्ण करत फेरफारच्या प्रकरणांचा तातडीने निटपारा करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिले. अहिल्यानगर तहसील कार्यालयात आयोजित तालुकास्तरीय अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया हे मार्गदर्शन करत होते. यावेळी उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे हे देखील उपस्थित होते. जिल्ह्याचे खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वांबोरी व परिसरात सोलर पॉइंट उपलब्ध असतानाही शेतकऱ्यांना पूर्ण क्षमतेची वीज मिळत नसल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केलाय. सध्या केवळ दोन तासच वीज पुरवठा होत असून त्यामुळे शेतीची कामे पूर्णतः ठप्प झाली आहेत. या पार्श्वभूमीवर संतप्त शेतकऱ्यांनी वांबोरी येथील वीज उपकेंद्रांवर आंदोलन केले. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी संबंधित वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून शेतकऱ्यांच्या मागण्या मांडल्यात. तीन दिवसाच्या आत वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास वांबोरी येथे चक्काजाम आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी यावेळी दिलाय. मैदानातील हारजीतपेक्षा सहभाग महत्त्वाचा असतो. खेळात हारजीत होतच असते, मात्र मनाने हारलेला माणूस आयुष्यात कधीच जिंकू शकत नाही. त्यामुळे खेळाडू वृत्ती जोपासत अपयशाने खचून न जाता जिद्दीने पुन्हा उभे राहिले पाहिजे. जलसंपदा विभागावर राज्याच्या शेतकऱ्यांची मोठी जबाबदारी असून शेतकऱ्यांच्या प्रती असलेली ही बांधिलकी विसरू नका, असे प्रतिपादन राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. लोणी शिर्डी येथे संपन्न झालेल्या जलसंपदा विभागाच्या पंचम राज्यस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. हिंददी चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या तीनशे पन्नासव्या शहीदी समागमाचा भव्य कार्यक्रम अठ्ठावीस फेब्रुवारी व एक मार्च दोन हजार सव्वीस रोजी नवी मुंबईतील खारघर येथे आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची जिल्हाभरात विविध उपक्रमांच्या माध्यमातून सर्वदूर जनजागृती करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात हिंददी चादर या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीबाबत आयोजित आढावा बैठकीत डॉक्टर आशिया हे बोलत होते.
नंबर ब्लॉक केल्याच्या रागातून एकाने नृत्यांगनेवर कोयत्याने वार केल्याची घटना घडली. या हल्ल्यात नृत्यांगना गंभीर जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी नृत्यांगनेने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी राहुल अशोक कचरे याच्या विरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा जामखेड पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.